श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय 14. श्री सरस्वती गंगाधर. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविशेखा एकचित्ते परियेसा. जय जयाजी योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील कथा विस्तारा ज्ञान होय आम्हासी ऐसे. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले श्री गुरु कृपेसी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हाप्रती. एकोणी शिष्याचे वचन संतोष सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनु जाण सांगता झाला विस्तारोनी. एक शिष्या शिरोमणी भिक्षा केली त्याचे भुवनी, तयावरी संतोषोनी प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकार पूर्ण जाणे द्विजवर, पूजा केली विचित्र म्हणून आनंदे परियेसा. तया सायंदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी, भक्त व्हावे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी. एकुणी श्री गुरूंचे वचन सायंदेव नमन करून, माथा चरणी ठेवून नमिता झाला पुन्हा पुन्हा. जय जयाजी सद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू, अविद्या माये दिससी नरू, वेदा अगोचरू तुझा महिमा. विश्वव्यापक तूची होसी ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरले स्वरूप तू मानवासी, भक्तजन तारावया. तव महिमा वर्णावयासी शक्ती कैची आम्हासी, मागणे एक तुम्हासी कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश परंपरी भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्र पौत्री अंती द्यावी सद्गती. ऐशी विनंती करुणी पुनरपि विनवी करुणावचनी. सेवा करीतो द्वारी यवनी महाक्रूर असे तो, प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जो बहुवसी. याची कारणे आम्हासी बोलावी तसे परियेसा. जाता तयाजवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण, भीती झाली तुमची म्हणून मरण कैचे आम्हासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती अभय देती तयाप्रती, विप्रमस्तकी हस्त ठेविती चिंता न करी म्हणोनिया.
भय सांडुनी त्वा जावे क्रूर यवना ते भेटावे, संतोषोनी प्रिय भावे पुनरपि पाठविला आम्हाप्रती.
जोवरी परतुनी तू येसी असो आम्ही भरवसी, तू आलिया संतोषी जाऊ मग एथोनिया. निजभक्त आमुचा तूच होसी परंपरी वंशोवंशी, अखिलाभीष्ट तू पावसी वाडे संतती तुझी बहुत. तुझे वंश परंपरी सुखे नांदती पुत्रपौत्री, अखंड लक्ष्मी तुझे घरी निरोगी शतायु नांदाल. ऐसा वर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण, जेथे होता तो यवन गेला त्वरित त्याजवळी. कालांतक यमदेखा यवन दुष्ट परियेसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विन्मुख होनी गृहात गेला यवन कोपत, विप्र झाला भयचकित मनी श्रीगुरु ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्शे अग्निसी.
श्री गुरुकृपा असे जयासी काय करील यवन दुष्ट. गरुडाची या पिलियासी सर्प कैसा डंसी. तैसी त्या ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरुकृपा ज्यासी कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी गुरुस्मरण भय कैचे तया दारुण. काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करील. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन करील काय. श्री गुरुकृपा ज्यासी होय यमाचे भय नाही तया. ऐसिया परी तो यवन गृही निघाला भ्रमे करून. दृढ निद्रा लागता जाण शरीर स्मरण नाही त्यासी. हृदय ज्वाळा होऊनी त्यासी जागृत होनी परियेसी. प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे तयेवेळी. स्मरण नसे काही म्हणे शस्त्र मारितो घाई. छेदन करीतो अवयव पाही विप्र एक आपणासी. स्मरण झाले तयेवेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळतसे चरणकमळी म्हणे स्वामी तूची माझा. तू ते पाचारिले येथे कवनी जावे त्वरित परतोनी. वस्त्रे भूषणे देऊनी निरोप देत तयेवेळी. संतोषुनी द्विजवर आला ग्रामी सत्वर. गंगातीरी जाय लवकर श्री गुरुचे दर्शनासी. देखोनिया श्री गुरुसी नमन करी भावेसी. स्तोत्र करी भुवसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषन श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती. दक्षिण दिशे जाऊ म्हणती स्नान तीर्थयात्रेसी. एकोणी श्री गुरूंचे वचन विनवी तसे कर जोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणाविने देखा राहू न शके क्षण एका. संसार सागर तारका तूची देवा कृपा सिंधू. उद्धाराया सगरांसी गंगा आली भूमीसी. तैसा स्वामी आम्हासी दर्शने उद्धार आपुल्या. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सांडणे काय नीती. सेवेची येऊ हे निश्चिती. म्हणून चरणी लागला येणे परी श्री गुरुसी. विनवी विप्र भावेसी संतोषुनी विनयेसी. श्री गुरु म्हणती तयेवेळी कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे. पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे ग्रामासमीपत वास करू हे निश्चित. कलत्रपुत्र इष्टभ्रात तुम्ही आम्हा भेटावे. न करी चिंता असा सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणून हस्त ठेवी मस्तकी भाक देती तयेवेळी. ऐसे परी सांगोनी श्री गुरु निघाले तेथोनी. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र ते. समस्त शिष्यांसमवेत श्री गुरु आले तीर्थ पाहत. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी कारण काय गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुअसी त्यांसी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र वर्णन. सिद्धमुनी विस्तारोन सांगे नामधारकासी. पुढील कथेचा विस्तार सांगत असे अपरंपार. मन करुनी एकाग्र एका श्रोते सकळीक. वास सरस्वतीचे तीरी सायंदेव साचारी. तया गुरु ते निर्धारी वस्त्रे भूषणे दिधली. गुरुचरित्र अमृत सायंदेव आख्यान येथ. यवन भय रक्षित थोर भाग्य तयाचे. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पोत्तरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे दुष्टयवन शासनम नाम चतुर्दशोध्याय.
श्री गुरु दत्तात्रेयार्पित नमस्तु. ओवी संख्या. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.